पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्रोद्योग आणि सूतगिरण्यांच्या आधुनिकीकरणासाठी शासनाकडून भरीव अर्थसहाय्य करण्यात येईल, असं आश्वासन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी दिलं. महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाच्या वतीनं Kolhapur आत बैठक झाली. त्यामध्ये सूतगिरण्या आणि वस्त्रोद्योगाला भेडसावणाऱ्या अडचणींची चर्चा झाली. वस्त्रोद्योगाचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं नामदार सावकारे यांनी सांगितलं. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या उपस्थितीत Kolhapur आतील शासकीय विश्रामधाम इथं वस्त्रोद्योग महासंघ आणि सूतगिरण्यांच्या अध्यक्षांची बैठक झाली. पश्चिम महाराष्ट्रात वस्त्रोद्योगानं चांगलाच जम बसवलाय. सूतगिरण्या आणि छोट्या मोठ्या हातमागावर कापड निर्मिती होते. छोट्या उद्योगांचं विस्तारीकरण आणि आधुनिकीकरणासाठी राज्य शासनामार्फत अर्थसहाय्य केलं जाईल, असं संजय सावकारे यांनी सांगितलं. सूतगिरण्यांना दिलेल्या भागभांडवलाचा बोजा सात बारावर नोंद केल्यामुळं नवीन कर्ज घेताना अडचणी येतात. मागासवर्गीय सूतगिरण्यांच्या सभासदांची जात पडताळणी अडचणीची ठरतीये. मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील सूतगिरण्या आणि वस्त्रोद्योगाला ज्या शासकीय सवलती दिल्या जातात त्याच धर्तीवर पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्रोद्योगांना सवलती द्याव्यात. वस्त्रोद्योगाला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आर्थिक पाठबळ द्यावं, अशा मागण्या वस्त्रोद्योग व्यावसायिकांनी केल्या. या बैठकीला आमदार अशोक माने, माजी आमदार के पी पाटील, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, अशोक चराटी, किसन कुराडे, किशोरी आवाडे, स्वप्नील आवाडे, सूरजदादा पाटील, उमेश भोईटे उपस्थित होते.